नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील कट्टा गावामध्ये आलो आहोत. कट्टा बाजारपेठेपासून अगदी आपल्याला 1.5 किलोमीटर एक नवीन आपण बंगलो प्रोजेक्टमध्ये आलो आहोत. इथे आपल्याकडे 1 BHK बंगला उपलब्ध आहे. साधारण तुम्हाला 2.25 गुंठे जागा आणि हा 1 BHK 750 square फूटचा बंगला आहे. तर तो कसा बंगला आहे आपण बघणार आहोत. त्याच्या जर आधी आराधना प्रॉपर्टी आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तर आता आपण बघतोय कसाल मालवण मुख्य रस्त्यापासून फक्त 800 मीटरवर आपले बंगले आहेत. आपल्याला समोर दिसेल प्रॉपर आपल्या बंगल्यापर्यंत येण्यासाठी रस्ता आहे 9 मीटरचा आणि बाजूने आपण बघितलं तर गटारं पण आहेत व्यवस्थित, लाईटचा पोल पण आलेला आहे. शिवाय आपण बघितलं पूर्णपणे वाडी वस्ती रेसिडेन्शियल एरियामध्ये आपला हा बंगला आहे, 1 BHK बंगला आहे. एंट्रन्सला आपल्याला दिसतंय एक चांगलं व्यवस्थित गेट आहे आणि पूर्ण आपल्या प्लॉटला कंपाऊंड वॉल आहे. तर आपण बघूया आपला आता बंगला कसा आहे तो.
तर आपण आता व्हरांड्यामध्ये आहोत. आपल्याला दिसेल समोरच्या बाजूला एक चांगलं अंगण आहे आणि पेवर ब्लॉक तिथे केलेले आपल्याला दिसत आहेत. आसपास पण एक चांगला परिसर आहे, पूर्ण कंपाऊंड वॉल आहे आपल्या ह्या प्लॉटला. तर आता आपण मेन एंट्री आपल्या व्हरांड्यातून आत आलं दिसतंय आपल्याला मेन डोअर आहे. एंट्रीला पण एक चांगलं व्यवस्थित दिसेल आपल्याला. आत आलं की आपल्याला लागतो तो आपला हॉल आहे. एक प्रशस्त हॉल आपल्याला मिळतो आणि व्हेंटिलेशनसाठी व्यवस्थित मोठ्या खिडक्या आपल्याला मिळून जातात. तर आपला हा पूर्ण ग्राउंड फ्लोअरचा भाग आहे. इथे आपल्याला हॉल, किचन आणि कॉमन टॉयलेट बाथरूम अशी रचना आहे आपल्या ह्या ग्राउंड फ्लोअरला. आपण बघतोय हॉलमधनं पुढे गेलं की आपल्याला किचन लागतं. व्यवस्थित ओट्याचा प्लॅटफॉर्म आहे.
इथे पण आपल्याला सामान ठेवायला लॉफ्ट आहे. तसंच आपला ॲक्वागार्ड पॉईंट पण आपल्याला इथे आहे. शिवाय व्हेंटिलेशनला खिडक्या आहेत. रेफ्रिजरेटरचा पण पॉईंट आपल्याला ह्या किचनमध्ये देण्यात आलेला आहे. तसंच मगाशी म्हटलं की ग्राउंड फ्लोअरला आपल्या इथे कॉमन असं टॉयलेट बाथरूम आहे. आपण बघतोय की हा जिना आहे, त्याच्या खाली पण सामान ठेवायला चांगली जागा आहे. इन्व्हर्टरचा पॉईंट पण आपल्याला तिथेच मिळून जातो. तर ह्या बंगलोपासून जर जवळची तुम्ही ठिकाणं म्हणायला गेलात तर आपली कट्ट्याची जी बाजारपेठ आहे ती अगदी आपल्याला 1.5 किलोमीटरवर उपलब्ध आहे. तसंच दैनंदिन जी गरजेची दुकानं आहेत ती आपल्याला अगदी 800 मीटरवर इथून उपलब्ध आहेत. आता आपण वरच्या फ्लोअरला आलोत, बघतो इथे आपल्याला दिसेल वॉशिंग मशीनचा पॉइंट आहे आणि जिन्यातून आपण पूर्ण वर आलं की आपल्याला बेडरूम दिसते, आपली मास्टर बेडरूम आहे. तर हा जो बंगला आहे तो 2.20 गुंठे जागा आणि हा 750 स्क्वेअर फूटचा बंगला आहे. याची जी अपेक्षित किंमत डेव्हलपरनी केली आहे ती 27 लाख आहे. कोकणात जर आपल्याला बजेटमध्ये घर घ्यायचं असेल तर आपल्याला नक्की हा अफोर्डेबल प्राइसमध्ये बंगला उपलब्ध आहे. लाईटची सोय आहे, शिवाय आपल्याला पाणी पण कॉमन विहिरीतून मिळणार आहे, त्यामुळे 24 तास पाण्याची सोय आपल्याला इथे उपलब्ध आहे. तसंच आपलं मालवण शहर जे आहे ते अगदी इथनं 18-19 किलोमीटरवर आहे. कुडाळ शहर आपल्याला अगदी 18 किलोमीटरवर आहे. तसंच ओरसचं रेल्वे स्टेशन पण आपल्याला अगदी इथून 9 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपण आता बघतोय फ्रंटच्या बाल्कनीतून आपल्याला पूर्ण आपला व्ह्यू दिसतो इकडचा.